अमरावतीत भक्तिमय वातावरण निर्माण करणारा पारंपरिक छप्पन भोग उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात पार पडला आहे. श्री संकट मोचन विजय हनुमान मंदिरात आयोजित या कार्यक्रमात हजारो भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतलेत. गेल्या चाळीस वर्षांपासून अखंड रामायण पठणाची परंपरा जपत मंदिर समिती भक्तीचा वारसा पुढे नेत आहे. अक्षय नवमीच्या शुभदिनी श्री हनुमान व महादेवाची भव्य आरती करण्यात आली. यानंतर अन्नकूट महाप्रसादाचे वाटप मध्यरात्रीपर्यंत सुरू राहिलेत. या सोहळ्याला अनेक मान्यवर आणि समाजसेवक उपस्थित होते.
अमरावतीतील श्री संकट मोचन विजय हनुमान मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही छप्पन भोग उत्सवाचे आयोजन करण्यात आले. हा उत्सव महंत श्री मदन मोहनदासजी महात्यागी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. मंदिरात गेली चाळीस वर्षे अखंड पारायण पठण सुरू आहे. हीच या ठिकाणाची खास परंपरा. हे हनुमान व महादेवाची भव्य आरती पार पडली. यानंतर भक्तांसाठी अन्नकूट महाप्रसादाचे वाटप सुरू करण्यात आले आणि ते मध्यरात्रीपर्यंत अखंडितपणे सुरू राहिले. या सोहळ्यात दीपक नवनाथे, डॉक्टर काळपांडे, गजानन पाठक, प्रेम जोड, पवन नवाथे, किशोर दोडे, आनंद कलंत्री, रमेशचंद्र सोनी, अशोक जाजू, महेंद्र गांधी, आनंद कडू, जे मंगेश मिटकरी, सूर्या इंगोले आणि आदित्य यांचा प्रमुख सहभाग होता. तर कार्यक्रमास लोखंडे, दुर्गेश पलांडे, स्वस्तिक ठोसर, प्रशांत खोब्रागडे, हेमंत प्रजापती, निखिल वानखडे, हर्षद कुंदे, प्रेम अन्ना, रतन बानेवार, भूषण ठाकरे, गजानन वानखडे आणि करण ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. या धार्मिक कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार रवी राणा आणि सुनील राणा यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच ज्येष्ठ समाजसेवक लप्पी भैया जजोदिया आणि कायदेतज्ञ प्रशांत देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर व्यवस्थापन आणि भक्तांच्या सोयीसाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजक म्हणून सुनील डुब्बरवार, अतुल भिलकर, पंकज शंकर, अंकुश पंचबुद्धे, शरद सोनकुसरे, अशोक यादव, मनोज पंकज जाधव आणि बाळासाहेब भरणे यांनी कार्यभार सांभाळला. या सोहळ्याने अमरावतीतील भक्तांना पुन्हा एकदा श्रद्धेच्या वातावरणात एकत्र आणले.